Audio Jungle. Audio Jungle.
निकालाआधीच आमदार सचिन कल्याणशेट्टी यांची विजयी बॅनरबाजी. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघाचा निकाल लागण्याआधीच आमदारपदी निवड झाल्याबद्दल सचिन कल्याणशेट्टी यांचे हार्दिक अभिनंदन करणारे बॅनर दोड्डी गावात झळकत आहेत. यामुळे अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात भाजप कार्यकर्त्यात आत्मविश्वास वाढला आहे. दोड्डी गावचे उपसरपंच विशाल राठोड, ग्रामपंचायत सदस्य अमोल हरनाळकर, किरण राठोड, सुमित राठोड, सागर राठोड, आदित्य राठोड, अतिश राठोड, विशाल राठोड यांनी मिळून आज दोड्डी गावात पुन्हा सचिन कल्याणशेट्टीच आमदार फिक्स मंत्री असे लिहिलेले मोठे बॅनर लावल्याने परिसरात या बॅनरची चर्चा होत आहे. याबाबत दोड्डी गावचे ग्रामपंचायत सदस्य अमोल हरनाळकर काय म्हणतात पहा.
कालची जी निवडणूक झाली दोन हजार चोवीसची, ती निवडणूक एखाद्या सामान्य घरातल्या एका कार्यकर्त्याची, शिक्षक वर्गातल्या एका मुलाची व आपल्या अक्कलकोट तालुक्यातील संयमी नेतृत्वाची होती. त्याच्यामुळे आमच्या सर्व मित्रमंडळी, दोड्डी युवा वर्गांचा पूर्ण आत्मविश्वास आहे की उद्याचा निकाल जो आहे तो दादाचा एक हजार एक टक्के पॉझिटिव्ह निकाल लागणार आहे. त्यामुळे आम्ही दोड्डीच्या दोड्डी ग्रामस्थाच्या वतीने आज हे विजयाचे बॅनर येथे लावलेलं आहे. एवढंच बोलून माझे.
सचिन दादा कल्याणशेट्टी यांचा विजय भव.
विजय.